यवतमाळच्या पांढरी घाटामध्ये ट्रकला अपघात झाल्याची घटना समोर आली आहे. अपघातग्रस्त ट्रक हा मोर्शी येथून घाटंजी मार्गे हैदराबाद येथे जात होता. पांढरी घाटामध्ये चालकाचे ट्रकवरील नियंत्रण सुटले आणि ट्रक रस्त्याच्या बाजूला पलटी झाला. या अपघातात सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नाही. MH 40 BL 6830 या क्रमांकाचा ट्रक मक्याचे पोते घेऊन मोर्शी येथून निघाला होता. यवतमाळवरून घाटंजी मार्गे हैदराबादला जात असताना पांढरी घाटात ही घटना घडली. ट्रक पलटी झाल्यानंतर ट्रकमधील मक्याचे पोते हे अस्ताव्यस्त रस्त्याच्या बाजूला पडले होते. अपघातस्थळी जाणाऱ्या येणाऱ्यांनी गर्दी केली. चिंतामण चहांदे, प्रतिनिधी, GTV news marathi.
Morshi से आए, हैदराबाद जा रहे.